नमस्कार, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे गुरु तुमच्यावर सतत कृपा करत राहो आणि तुम्हाला तुमचा छान आध्यात्मिक मार्ग मिळो ही माझ्या गुरूंच्या चरणी तुमच्या सर्वांकरता मी प्रार्थना करते. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आठवतात ते म्हणजे गुरु आणि सद्गुरू अशा दोन्ही संकल्पना आपल्या डोळ्यासमोर येतात. गुरु आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक रूपांमध्ये भेटतात. अनेक छोट्या छोट्या बाबतीमध्ये आपल्याला जेव्हा काही सल्ला हवा असतो, मार्गदर्शन हवं असतं, योग्य ज्ञान हवं असतं, ते देणारे आणि आपल्याला त्या क्षणी मदत करणारे अनेक गुरु आपल्या आयुष्यामध्ये असतात. आपले शिक्षक असतात जे आपल्याला ब खूप काही शिकवतात, आपल्याला घडवतात. असे अनेक वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला गुरु मिळत असतात. मग सद्गुरू हे गुरूंपेक्षा वेगळे कसे? तर सद्गुरू या नावातच त्यांचं वेगळेपण आहे. सत म्हणजे सत्य, सत्याचा मार्ग दाखवणारे ते सद्गुरू. सत्याचा मार्ग, ज्ञानाचा मार्ग दाखवणारे हे सद्गुरू. अनेक जणांना आपले स्वतःचे सद्गुरू काही जणांना भेटलेही असेल आणि काही जणांना त्यांना भेटायची आस असेल, पण अजून ते त्यांच्या सद्गुरूंपर्यंत पोचले नसतील. माझ्या आयुष्याबाबतीत म्हणाल तर जेव्हा खऱ्या अर्थाने गरज होती, जेव्हा खरोखर माझा कठीण काळ होता, त्या काळातच माझी आणि गोंदवलेकर महाराजांची एक कनेक्शन जुळलं, त्यांच्याकडनं अनुग्रह मिळाला आणि खरोखरच आयुष्याची वाट खूप सुकर झाली. त्या कठीण काळामध्ये सुद्धा कोणीतरी आपल्या पाठी आहे ह्याचा हा जो काय आश्वासक आधार वाटायचा तो मला खूप काही देऊन गेला. त्यामुळे गों गुरु गोंदवलेकर महाराज ह्यांना मी आज स्मरण करून मनापासून नमन करते. दोन हजार एकोणीस साली जेव्हा स्वामी समर्थ हे गुरुच्या रूपामध्ये माझ्या आयुष्यात आले तेव्हा माझ्या आयुष्याने एक नवीन मार्ग किंवा नवीन वळण माझ्या आयुष्यात त्यावेळेला आलं आणि तेव्हा माझी आणि स्वामी समर्थांची पुन्हा एकदा वेगळं असं कनेक्शन जुळलं हे मला जाणवलं. मला इहारा आणि अहिरा हा बीजमंत्र त्यांनी दिला आणि त्याच्याकरता अनेक प्रकारे अभ्यास करून घेऊन माझ्याकडनं अनेक वेगवेगळं लिहून घेऊन त्यांनी पूर्वस्मृती हीलिंग पद्धती अशी एक पद्धती माझ्याकडून विकसित करून घेतली आणि तीच पद्धतीचा प्रसार करण्याकरता म्हणून यूट्यूब चॅनल सुरू करायची आज्ञा दिली. आणि या यूट्यूब चॅनलमधनं मी सातत्याने त्यांनी दिलेल्या पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीचा प्रसार करणारी, त्याचं महत्त्व सांगणारे अनेक एपिसोड आजपर्यंत मी करत आले आणि अजूनही करत राहणार आहे, कारण ती गुरु आज्ञा आहे. तर अशा दोन्हीही गुरूंनी मला, अशा दोन्हीही माझ्या सद्गुरूंनी मला एक माझा वेगळा मार्ग दिलेला आहे. आता हा जो काही इहारा अहिरा बीजमंत्रांवर आधारित असलेला ही जी पूर्वस्मृती हिलिंग पद्धती आहे त्याची सुरुवातच माझ्यापासून झालेली असल्यामुळे त्याच्या अनेक कंगोऱ्यांविषयी मला कायम बोलावंसं वाटतं आणि अनेक प्रकारे तुम्हाला त्याचं महत्त्व सांगावंसं वाटतं. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीचं आध्यात्मिक महत्त्व काय हे तुम्हाला सांगणार आहे. आपल्या प्रत्येकाला आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी असं वाटत असतं, किंबहुना आपल्या सनातन धर्माची जी काही जडणघडण आपल्या मनावर झालेली आहे त्याच्यातून आपल्याला नेहमी वाटतं की मी काहीतरी आध्यात्मिक प्रगती करावी आणि हळूहळू मुक्तीच्या बा-, दिशेने माझा प्रवास व्हावा. हा, माझ्या भौतिक ज्या काही अडीअडचणी आहेत त्या मला दूर करायच्याच असतात, पण त्याचबरोबर मनामध्ये प्रत्येकाच्या कुठे ना कुठेतरी आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी ही आपली इच्छा असते. मी या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे काही जणांना त्यांचे सद्गुरू त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले असतात, काही जणांना कुणीतरी सद्गुरू भेटावा अशी त्यांची प्रतीक्षा असते. या दोन्हीही जेव्हा आपली मनस्थिती असते तेव्हा सुद्धा जर आपल्याला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असं हवं की आपलं मन जे सद्गुरू आपल्याला देतील, मग ते ज्ञान असेल, आपल्याला त्यांची काही आशीर्वाद मिळणार असेल, ह्या सगळ्याकरता म्हणून आपली मनस्थिती आपल्याला तशी तयार करायला लागते. आणि ही मनस्थिती जेव्हा तुमची तयार होते तेव्हा सद्गुरू तुमच्यावरती विशेष कृपा करतात. ह्याचा अनुभव ज्यांना ज्यांना सद्गुरू आहेत त्यांना नक्कीच आलेला आहे. अगदी आपल्या भौतिक आयुष्यामधल्या रोजच्या जीवनातल्या छोट्या छोट्या अडचणींमध्ये सुद्धा ते आपल्याला पुढे नेतात, ज्ञान देतात. पण मग ह्याच्याकरता काय करायला हवं? अजून अजून सद्गुरूंची कृपा आपल्यावरती व्हायला हवी, अजून अजून आपल्या मुक्तीच्या मार्गापर्यंत आपण पोचायला हवं. आणि ज्याकरता हा मनुष्य जन्म आपण घेतलेला आहे त्याचं भान किंवा त्याचं उपयोग करून आपली प्रगती आपल्याला साधायची असेल, आध्यात्मिक प्रगती आपल्याला साधायची असेल तर आपल्याला आपली मनस्थिती ही अतिशय उत्तम ठेवणं गरजेचं आहे. आपलं हे मन नावाचं जे काही भांड आहे त्याची उत्तम निगराणी किंवा ते स्वच्छ करणं गरजेचं आहे. काय असतं या मनाच्या भांड्यामध्ये? अहो, आजपर्यंत घडलेल्या अनेक घटनांमुळे निर्माण झालेल्या अनेक नकारात्मक भावना त्याच्यात आहेत. कोणाबद्दलची असूया आहे, कोणाबद् कुठल्या घटनेमुळे आलेली निराशा आहे, काही अचानक बदल झाल्यामुळे आपला जो काही अहंकार दुखावला गेला आहे, त्या अहंकाराची मात्रा सुद्धा भरपूर प्रमाणात त्या भांड्यामध्ये आहे. मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, माझ्या अनेक इच्छा, आकांक्षा आणि त्याच्याकरता मी प्रत्येक वेळेला केलेला विचार आहे. त्या विचारातनं प्रगट होणारे हेतू आहेत की कुठल्या हेतूने मला एखादी गोष्ट हवी आहे. हा हेतू, हे सगळ्या गोष्टी त्या भांड्यामध्ये जमलेल्या आहेत. अनेक वेळेला काही कडू प्रसंग आपल्या आयुष्यात आले आहेत, त्याच्यामुळे असणारं दुःख आहे, एकटेपणा आहे, या सगळ्यामुळे आपण नुसते भांबावलोय, गोंधळलेलो आहे आणि मन सदैव अस्वस्थ आहे, बेचैन आहे. आणि अनेक प्रकारे सद्गुरू आपल्याला सांगायचा प्रयत्न करतायत, पण ते आपल्यापर्यंत पोचतच नाहीये किंवा पोचलं तरी ते आपल्या आचरणात येत नाहीये, अशी आपल्या प्रत्येकाची अवस्था आहे. अर्थात हे सगळं आपण जाणीवपूर्वक करतोय अशातला भाग नाही बरं का. त्यामुळे स्वतःला दोष देण्याची तर अजिबात गरज नाही. मग काय करायचं? तर या इहारा अहिरा बीजमंत्र हा जो आहे, ह्याच्यातनं निर्माण झालेले जो काही मंत्र आहे, जो खास तुमच्याकरता तयार केला जातो, त्या मंत्राचं उच्चारण करणं हे तुमचं हे भांडं रिकामं करण्याचा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. आता हा मंत्र वैयक्तिकरित्या का आहे आणि तो वैयक्तिकरित्याच तयार केलेला मंत्र तुम्हाला उपयोगी का पडतो? तुम्ही मला म्हणू शकता की मला जर इहारा अहिरा बीजमंत्र कळलाय तर मी तयार करेन मी माझा मंत्र आणि मी म्हणेन काय त्याच्यामध्ये, पण तसं नाही येते. कारण प्रत्येकाचा भूतकाळ वेगळा, प्रत्येकाची वृत्ती वेगळी, प्रत्येकाची विचार करायची पद्धती वेगळी. तर ह्या सगळ्या पद्धतीमध्ये विविधता असल्यामुळे आणि ती ज्याची त्याची वैयक्तिक असल्यामुळे आजपर्यंत जो काही तुमच्या आयुष्याचा ग्राफ आहे त्या ग्राफमधनं तुम्ही काय काय जमवले जे काढून टाकायला पाहिजे त्या भांड्यामधून आणि काय काय गोष्टी तिथे तुम्हाला रिप्लेस केल्या पाहिजेत, कुठल्या भावनायुक्त विचार तुमच्यामध्ये आले पाहिजेत, ह्याच्याकरता प्रत्येकाचा कस्टमाइज किंवा प्रत्येकाचा वैयक्तिक मंत्र असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो तुम्हाला तयार करून मिळतो. त्याच्याकरता खाली दिलेल्या नंबर जो दिलेला आहे खाली, त्याच्यावर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलात तर appointment तुम्हाला माझी मिळेल आणि त्याच्यामधून तुम्ही स्वतःला हवे असलेला वैयक्तिक मंत्र मिळवू शकाल. आणि ह्या मंत्राचा नुसता उच्चार केला, सकाळी एकवीस वेळा आणि संध्याकाळी एकवीस वेळा उच्चार करत राहिल्याने सुद्धा बऱ्यापैकी तुमच्या मनावरचा ताण दूर होऊन मन तुमचं शांत व्हायला मदत होते. आणि जेव्हा हळूहळू हळू असे भूतकाळाचे झालेले मनावरचे घाव जेव्हा बाहेर पडायला लागतील, नकारात्मक भावना बाहेर पडायला लागतील, तेव्हा आपसुकच आपलं भांड हे स्वच्छ होईल. आणि मग सद्गुरूंना जे काय आपल्याला द्यायचं आहे, आपल्या मुक्तीच्या मार्गाकरता द्यायचं आहे, आपल्या आध्यात्मिक प्रगतीकरता द्यायचं आहे, ते आपण जाणीवपूर्वक स्वीकारू शकू. नाहीतर त्यांनी कितीही आपल्याला सांगितलं तरी ते आपल्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. कारण या भावभावनांचा पगडा आणि त्याच्यातनं निघालेली स्पंदनं ही आपल्या शरीरभर, मनभर अशी काही पसरलेली असतात की आपण त्यांचा मेसेज आपल्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. मग आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मला तुम्हाला पुन्हा पुन्हा असंच सांगायचं आहे की भौतिक आपल्या समस्या निवारण ही गरज आहेच, प्रत्येकाची आहे, तुमच्या सगळ्यांची आहे, तशी माझीही आहे, प्रत्येकाचीच आहे. आणि त्या भौतिक गरजांकरता काम करत असताना जर आपलं आध्यात्मिक प्रगतीकरता आपल्या मनाची बैठक तयार झाली तर ती अर्थातच आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने मदत करेल पुढे जाण्याकरता, आपल्या आध्यात्मिक प्रगतीकरता. ज्या वेळेला इहारा हिरा बीजमंत्र मला आले आणि त्याचं पुढे काय करायचं हे मला सुचत नव्हतं, तेव्हा त्या काळामध्ये किंवा अजूनही मी अनेक वेळा श्रीपाद श्रीवल्लभ या पोथीचं पारायण करत असते. ते तेव्हा त्याचं एक सतत पान माझ्या डोळ्यासमोर यायचं. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की प्राणमय शक्तीचं जर तुम्ही संतुलन केलं तर तुमच्या भौतिक जीवनातले अनेक समस्या या सुटतात. आणि मग ते जेव्हा सातत्याने माझ्या डोळ्यासमोर यायला लागलं तेव्हा मला जाणवलं की इहारा अहिरा बीजमंत्र हा अशा पद्धतीने तयार करायचा आहे की जेणेकरून तुमच्या भौतिक गरजासुद्धा ह्याच्यातनं, ज्या काही समस्येतनं बाहेर पडण्याकरता लागणारी मानसिकता तुम्हाला या मंत्रातनं मिळणार आहे. मग त्याच वेळेला जेव्हा सखोलपणे अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की जेव्हा या भौतिक समस्यांवरती आपण सहजतेने मात करू शकू, अगदी सक्षम मनाने मात करू शकू किंवा त्याच्यावरती रिॲक्ट होण्याची, प्रतिक्रिया देण्याची आपली पद्धत जेव्हा आपण बदलू तेव्हा आपसुकच आपली एक आध्यात्मिक प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून आपला मार्ग सुकर होतो. हा माझ्याच नाही तर ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत पूर्वस्मृती पद्धती त्यांच्या आयुष्यामध्ये घेतलेली आहे, अनुभवलेली आहे, त्या सगळ्यांचाच हा अनुभव आहे. त्यामुळे त्या सगळ्या अनुभवांच्या जोरावरती मी तुम्हाला नक्की सांगते की भौतिक जीवनातल्या समस्यांबरोबर आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग जर तुम्हाला सोपा करून हवाय तर पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीने तयार झालेले मंत्र, त्यांनी तयार झालेली मेडिटेशन्स ऐकणं, हे सगळं तुम्ही करा आणि स्वतःमधला बदल अनुभवा. माझ्या गुरूंकडून आलेला हे जे काही ज्ञान किंवा ही जी काही पूर्वस्मृती हिलिंग पद्धती आहे त्याचा आज एक आध्यात्मिक पैलू मांडण्याचा मी माझ्या छोट्याशा क्षमतेतून प्रयत्न केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला, त्याच्याविषयी तुम्हाला काही शंका आहेत का, प्रश्न आहेत का, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा. आणि हो, वृषाली लेले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीवर आधारित अनेक वेगवेगळे मेडिटेशन्स आम्ही तिथे टाकत असतो, ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. श्रीराम जय राम जय जय राम, श्री स्वामी समर्थ.